नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे सत्याची शेती या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत कापसावरील थ्रिप्स या कीटकांचा बंदोबस्त कसा करायचा याबद्दल. थ्रिप्स हा एक लहानसा पण धोकादायक कीटक आहे. याचा रंग हा पांढरट किंवा फिकट तपकिरी असतो आणि पानांच्या वरच्या व खालच्या बाजूने हा रस शोषून घेतो. परिणामी पानाचा रंग फिका पडतो, पानावर रुपेरी डाग दिसतात आणि झाडाची वाढ थांबते. थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त करून उष्ण व कोरड्या हवेत होतो. विशेषतः रोपांची 40 ते 45 दिवसांची अवस्था असेल तर वेळीच नियंत्रण न घेतल्यास उत्पादनात मोठे नुकसान होऊ शकतं. आता पाहूया नियंत्रणाची योग्य पद्धत काय आहे. सर्वात आधी शेतात आपण नियमितपणे एक फेरफटका मारायचा आहे आणि पानावर रुपेरी डाग, पानांचा वाकलेला आकार किंवा कळ्या पडत असल्याचे लक्षात आले तर लगेच फवारणी करायची आहे. आता आपण पाहूयात थ्रिप्स नियंत्रणासाठी कोणती कीटकनाशकं हे चांगले असतात ते पाहूयात. फेप्रोनिल 5% 40 मिली प्रतिपंप, इमिडाक्लोप्रिड 17.8% SL 10 milli प्रतिपंप, ॲसिटमाप्राइड 20% SP 4 gram प्रतिपंप, स्पायनोसॅड 45% SC 5 milli प्रतिपंप. या औषधामधून कोणतंही एक औषध फवारायचं आहे. ही औषधे आळीपाळीने वापरायची आहे, म्हणजे कीटकाला प्रतिकारक शक्ती निर्माण होणार नाही. फवारणी ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करायची आहे. पाने, काड्या आणि कळ्या सर्वत्र औषधं पोहोचेल याची आपल्याला खात्री करायची आहे. शक्यतो स्टिकर वापरा, म्हणजे औषधं पानावर चांगलं चिटकेल. फक्त औषधावर अवलंबून राहू नका. शेत स्वच्छ ठेवायचं आहे. एकाच पिकाची सलग लागवड टाळा. पीक फेरपालट करा. पाण्याचा ताण येऊ देऊ नका. या उपायामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी होतो. औषध वापरताना नेहमी आपण सुरक्षा साधने वापरली पाहिजेत, ज्यामध्ये हातमोजे, मास्क, चष्मा आणि पूर्ण बाह्यांचे कपडे. रिकामे औषधांच्या बाटल्या किंवा पॅकेट्स पाण्यात किंवा शेतात टाकू नका. थ्रिप्स नियंत्रणासाठी वेळेवर तपासणी आणि योग्य फवारणी हीच यशाची गुरुकिल्ली आहे. वेळीच उपाय केले तर आपण उत्पादनात मोठे नुकसान टाळू शकतो. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुमच्या उपयोगी आली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून अशा शेतीविषयक मार्गदर्शनासाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.